राम राम, नमस्कार मंडळी. कामात व्यस्त असलं ना की जीवन कसं मस्त असतं बरं का. भले किती कष्ट असू द्या हो, किती संकट असू द्या, किती संघर्ष असू द्या, पण त्याला रोज न डगमगता, कुणाचाही विचार न करता चालत राहणे हा एक माय एकमेव उपाय आहे. आज आमचं दिवसभरात एवढं काम चालतंय, एवढा पावसाळा आहे, तरीसुद्धा आम्हाला इतका भरभरून प्रतिसाद आहे की सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज काय काम चाललंय आमचं, बडीशेप भाजली, त्याच्यानंतर साजूक तुपाची अशी पॅकिंग केली, त्याच्यानंतर सांडग्यांचं पॅकिंग केलं आहे आम्ही, शेवया आल्यात आपल्या बनवून, मिरची पावडर पण आम्ही अशी पॅकिंग करून ठेवली आहे. तीनही प्रकारची आपल्याकडे मिरची पावडर आहे. त्याच्यानंतर धने पावडर, एका दादाची मला दोन किलो चिवड्याची तिखट चिवडा झणझणीत पाहिजे म्हणून त्याची ऑर्डर होती. काल मी आठ किलोचा चिवडा रेग्युलर असतो तो बनवला आहे, तो गोड असतो, तिखट असतो, खूप छान, तोही छान लागतो. बरेच असं धने पावडरचं त्याचं एवढं दिवसभर काम असतंय की कधी कधी वैतागून जातो माणूस. खरं सांगू का, दोन हजार पंचवीस हे माझ्यासाठी एवढं लक्की ठरलेलं आहे की असं वाटलंच नव्हतं की आपल्या जीवनात पुन्हा एक टर्निंग पॉईंट येईल, जिथं स्वतःला अजून एकदा सिद्ध करण्याचा मौका मिळेल, आणि तो मिळाला आहे. आपले खाद्यपदार्थ हे सगळे खाऊन इतके छान सुंदर फीडबॅक येतात आणि मी फीडबॅक कुणाला मागत नाही बरं का, आपसुकच ते फीडबॅक आलेले असतात. ते पदार्थ खाऊन की ताई खरंच असं वाटत नाही आपण विकत आणलंय, घरातलंच खातोय. आणि खरोखर आम्ही एवढं प्रेमाने बनवतो ना तर ते घरच्या चवीचंच आहे, आपल्याकडे कुठलं मशीन नाही आहे. आणि खरंच मला कुरिअर करण्यासाठी, पार्सल देण्यासाठी म्हणून तर वेळ लागतोय. घरच्याच शेतातले, माझ्या मोठ्या बहिणीच्या शेतातले धने आहेत, सगळं बहीण माझी हाताने वडे तोडतीये. मिरची पावडर आपण कांडपवर तयार करतो, मसाले असू द्या ते सगळे कांडपवर पारंपरिक पद्धतीने आपले बनवलेले आहेत. शेवयासुद्धा सुजी घेऊनच केलेल्या आहेत. अजून वेगळं काय सांगू, याच्यासाठी कष्ट किती आहे. त्याच्यानंतर शंकरपाळी झालं, खूप खूप म्हणजे आपण एवढे प्रिमिक्स आपण चालू केले आहेत तर इतके सुंदर त्याला फीडबॅक आहेत आणि खूप छान भरभरून प्रतिसाद मिळतोय. तुमचे सगळ्यांचे मनापासून, खरंच मनापासून खूप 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 आभारी आहे मी. धन्यवाद.